महाराष्ट्राचा नववर्षाचा सण आहे लोकसभेच्या निवडणुकीत देशात महाराष्ट्रात परिवर्तनाचे वारे वाहू लागले आहेत या वाऱ्यांचे जोर अधिक वाढू दे यासाठी ही गुढी उभारण्यात आली आहे असे आमदार अमित देशमुख यांनी म्हटले विरोधी पक्षाला टोला लगावत त्यांनी गुढी उभारली शेतकऱ्याला हमी भाव मिळू दे शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट होऊ दे तरुणांना रोजगार व नोकरी मिळू दे लातूर मध्ये नवे उद्योग येऊ दे माता भगिनींचे रक्षण होऊ दे नारी शक्तीचे रक्षण होऊ दे महागाईचा त्रास कमी होऊ दे पेट्रोल डिझेल स्वस्त होऊ दे संविधानाचे रक्षण होऊ दे, देशात लोकशाही टिकू दे अशी गुढी दाखवत महाविकास आघाडीने पाडवा साजरा केला आज, आज महाराष्ट्राचा हा नववर्षाचा सण आहे गुढीपाडवा हा मराठी माणसासाठी अतिशय महत्वाचा सण असतो आणि हिंदू नववर्ष याची सुरुवात आज होते आणि या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं ही परिवर्तनाची गुढी आज लातूरात उभी केलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत त्याचा जोर अधिक वाढावा यासाठी ही गुढी उभारून आम्ही आज संकल्प केलेला आहे आणि अशा प्रार्थना आणि सदिच्छा व्यक्त केलेल्या आहेत काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या आणि इतर साऱ्या पक्षांची जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीच्या विजयाची ही गुढी आज मराठवाड्यात आम्ही उभारलेली आहे लातूर लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर लातूर शहर आणि लातूर ग्रामीण जर वदळ तर फारशी ताकद पुरगीर अहमदपूर चाकूर देवणी सुरंतपाळ लोहाकंदारमध्ये दिसत नाही अर्चना पै अर्चना ते पाटील चाकूरकर असतील किंवा राजेश्वर निटोरे असतील यांनी जेव्हा पक्ष सोडला आहे त्याचा काही परिणाम थेट या निवडणुकीवर दिसेल मी आज काँग्रेस पक्ष लातूरमध्ये किती शक्तिशाली आहे शहरातच नव्हे तर जिल्ह्यात हे मी सांगायची आवश्यकता नाही पण ही निवडणूक आता सामान्य माणसानं आपल्या हातात घेतलेली आहे आणि सामान्य माणसाच्या मनगटात किती ताकद आहे हे मी आपल्याला सांगायची गरज नाही आणि सामान्य माणसाचं मनगट हे आज या निवडणुकीमध्ये हे जे सत्ताधारी आहेत यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही त्या भाषणाचा संदर्भ देऊन अशोकराव चव्हाणांना परवा चिखलीकरांच्या उमेदवारी दाखल करताना असं म्हणाले की विलासरावांनी अप्रत्यक्षरित्या चिखलीकरांना मदत केली होती आता मी प्रत्यक्ष हो करतो त्याच्यावर मला टिप्पणी करायची नाही पण मला असं वाटतं की जे राजकारण अलीकडं तत्व सोडून सुरू आहे म्हणजे तत्वासाठी आणि विकासासाठी सत्ताधारी सगळ्यांनाच मदत करत असतात पण आता तत्व राहिलेली नाही आणि फक्त पक्षात आलं तरच मदत होईल असं जे काही राजकारण सुरू आहे याचा मतदारानं वीट आलेला आहे आणि म्हणून हाच वीट किंवा हाच त्रागा हा मतदानातून प्रकट होईल असा मला विश्वास आहे याच्याच विरोधात आम्ही आहोत जे राजकारण राजकारणाचा बाजार खरेदी विक्री फोडाफोडी हे जे सगळं सुरू आहे हे महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला हे शोभत नाही आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये एकच चर्चा आहे ओमराजे निंबाळकरांची दुसरी चर्चाच नाही त्यामुळं तिथं त्यांनी प्रचाराची एवढी जबरदस्त आघाडी घेतलेली आहे की आता त्यांचा विजय ही फक्त औपचारिकता राहिलेली आहे कमळाचा प्रचार करा असं सांगणारे विधानसभेचे आमदार आता घड्याळाचा प्रचार करत आहेत आणि दोन महिन्यांनी पुन्हा आता कमळाचा प्रचार करणार आहेत आणि परवा ते काय करतील आ, हे सांगणं अवघड आहे त्यामुळं त्यावर आम्ही टिप्पणी करणार नाही त्यांचं धोरण त्यांचं तत्त्व हे त्यांना लाभो अशाच माझ्या असं राहतील काय वाटतं लोकसभेला भाजपसोबतचं जे घटक पक्ष लोकसभा झाल्यानंतर विधानसभेला ते एकत्रित राहतील की वेगवेगळे लढतील असं वाटतं मला असं वाटतं त्या मित्रपक्षाची भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं पिळवणूक करत आहे हे आता आपण सारेच पाहतोय त्यांना बोलता येईना आणि सांगता येईना त्याच्यामुळं याचे पडसाद महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर साठी सलीम शेख लातूर